करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दर्शक हो नमस्कार, मी सुमित, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून आपण राजकीय कुरुक्षेत्र या व्हिडिओ मालिकेत कोल्हापूर जिल्हा विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या पार्श्वभूमीवर आज आपण कोल्हापूर विधानसभा मतदारसंघात काय राजकीय हालचाली संभवतात याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोल्हापूर दक्षिणच्या जय पराजयावर बोलायचं झाल्यास मुन्ना बंटी हे जवळचे मित्र ते टोकाचे विरोधक यावर बोलणं आवश्यक आहे, कारण या घडामोडीतच नव्यानं उदयाला आलेले नवे गट, त्यांच्यात निर्माण झालेली टोकाची ईर्ष्या याचा मागोवा घेतल्यास दक्षिणच्या राजकीय उलथापालथी लक्षात येतील. 2004च्या लोकसभा निवडणुकीत सतेज पाटील व धनंजय महाडिक या जोडीनं राष्ट्रवादीचे खासदार सदाशिवराव मंडलिक यांना अक्षरशः जेरीस आणलं होतं. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत करवीर विधानसभा मतदारसंघातून तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांच्या विरोधात सतेज पाटील हे अपक्ष मैदानात उतरले. यावेळी देखील बंटी आणि मुन्ना या जोडगोळीनं आपला करिश्मा दाखवलाच आणि दिग्विजय खानविलकरांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यानंतर मात्र या जोडगोळीत काही राजकीय उलथापालथी झाल्या आणि महादेवराव महाडिक यांच्याशी सतेज पाटील यांची असलेली सलगी संपत गेली. अर्थात मुन्ना बंटी यांच्यातील जवळीक आटली. याचाच परिणाम म्हणून 2009च्या आमदारकीसाठी सतेज पाटील व धनंजय महाडिक यांच्यात लढत झाली आणि शालेय जीवनापासून एकत्र असलेले जोडीदार आता विरोधक बनले. दोन्ही नेते याबद्दल वेगवेगळी कारणं सांगत असले तरी या वैराचं मुख्य कारण आहे हे राजकारणातील चढाओढ आणि हे कोणालाच नाकारता येणार नाही. यानंतर निवडणुका येत गेल्या आणि दोन्ही गटातील वैर वाढत गेलं. यातून 2014 साली महादेवराव महाडिक यांनी आपले पुत्र अमल महाडिक यांना 15 दिवसात राजकारणात आणलं आणि सतेज पाटील यांना चित करत आमदारी केलं. हा घाव सतेज पाटलांच्या जिवारी लागणारा होता. यानंतर 2019च्या आमदारकीत सतेज पाटील यांनी आपला पुतण्या ऋतुराज पाटील याला दक्षिणमध्ये उतरवलं आणि या पराभवाचा बदला घेतला. तसेच सतेज पाटील ही विधान परिषदेच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय राहिले. या दरम्यान सतेज पाटील यांनी जिल्ह्यातील अनेक मोठमोठ्या सहकारी संस्थांवर आपला वचक निर्माण केला. धनंजय महाडिक यांना भाजपच्या गोटातून मिळालेली खासदारकी, राजाराम साखरचा विजय, तसेच शौमिका महाडिक यांची गोकुळ संचालकपदी लागलेली वर्णी हे अपवाद वगळता महाडिकांना काहीसं पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे येत्या आमदारकीत दोन्ही गटांना आपल्या पराभवाचा वचपा काढायचा आहे. यासाठी येत्या आमदारकीला काँग्रेसच्या गोटातून प्रमुख दावेदार विद्यमान आमदार ऋतुराज पाटील आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर सतेज पाटील पुन्हा खेळण्याची दाट शक्यता आहे. खासदारकीनंतर याबाबत खास बैठकही पार पडली असून या बैठकीत कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या असल्याची चर्चा देखील आहे.
तर दुसऱ्या बाजूला महाडिक गटातून दक्षिणच्या आमदारकीसाठी अमल महाडिक यांची चर्चा आहे. याचबरोबर गोकुळच्या निमित्ताने एकट्या शौमिका महाडिक यांनी दिलेली झुंज तसेच दक्षिणमध्ये त्यांना मानणारा कार्यकर्त्यांचा एक मोठा गट देखील असल्याने ऐनवेळी शौमिका यांना या लढतीसाठी उतरवलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिणची लढत ही महाडिक गट विरुद्ध पाटील गट अशीच होणार हे निश्चित. दक्षिणवर बोलताना सतेज पाटील यांनी आपली कार्यकर्त्यांची फौज पुन्हा विजयश्री खेचून आणणार असा विश्वास आहे. तर महाडिक गटाने नुकत्याच झालेल्या लोकसभेपासून दक्षिणसाठी अंतर्गत हालचाली सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही गट वरून शांत दिसत असले तरी दोन्ही गटाचे नेते आणि कार्यकर्ते यांच्यात अंतर्गत खल सुरू झाले असून नव्याने जोडण्याही सुरू झाल्या आहेत. त्यामुळे यावेळी दक्षिणच्या आमदारकीचं मैदान कोण मारणार हे आत्ताच सांगता येत नाही. मात्र दक्षिणवरून दोन्ही गटात जोरात झुंज होणार हे नक्की, कारण गतवेळचा पराभव महाडिक विसरलेले नाहीत आणि पाटील यांना जुना हिशोब चुकता करायचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करता दक्षिणसाठी दोन्ही गटाकडून सर्व ताकद पणाला लावली जाणार हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. यासह अशाच नव्या राजकीय घडामोडी आणि नवनव्या बातम्यांसाठी पाहत रहा Live Marathi आणि आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.